हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. गुड मॉर्निंग नाही बर का, गुड नाईटचा टाइम झालाय.
Good afternoon.
5 वाजल्यात, गुड नाईटचा टाइम झाला भावा बहिणींना.
गुड नाईट रात्री असत.
दुपारचा टाइम आहे, गुड मॉर्निंग आफ्टरनून. बरं, शिवण्या म्हणत तसं. तर आज काय व्हिडिओ टाकला नाही मी. ही काय आता व्हिडिओ टाकते. चाललंय हो का चहा पाणी प्यायचं. ते काय झालं हो का, अंगाव घेऊन रग घेऊन झोपली. ते काय भावा बहिणीनं लय पावसा पाण्याचं गरम वाटत होतं, जरा ऊब लागली तर झोपून गेली. मला कोणी उठवाय. आता एक मिशनवाली बाई आली होती, म्हणजे एक ताई आली होती मिशनवाली, त्यांनी मला उठावलं या हॅलो हॅलो. आणि हो का आता चहा पाणी पिलो. ह्या पेल्या, मी राहिली. मला गार होऊ द्यावा लागतो चहा. गरम गरम सण माझं न गरम
ताटलीत वाटायचा गार होतो लगेच.
वाकडा आहे. मी गरम चहा पितच नाही, गार करून पिते चहा. ती माझं सिस्टीम आहे भावा बहिणीनं. काय म्हणते मग?
काय नाही.
तर पावसा पाण्याचा आज बेत काय, हरभऱ्याचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी केल्या होत्या खायला. तुम्ही म्हणसाल पूनम ताई आज बेत काय बनवला, आणि बेताचा व्हिडिओ टाकत नाही मी. टाकन बरं का, टाकन टाकन म्हणते, पण काय होय ना मला टाकायला बेताचा व्हिडिओ.
ते आता कटाळाच करीत.
हा ना, बेताच्या व्हिडिओच.
हा.
बऱ्याच भावा बहिणीला आठवण होती बेताच्या व्हिडिओची आणि मी काय टाकना बघा बेताचं व्हिडिओ. अगं तुला सांगते की आता मी सांगन, मी तुला बेताच्या व्हिडिओचा एक किस्सा सांगन. कवापासून मी बंद केलं टाकायचं. माझी लय तब्येत बिघडली होती बघ, लय दुखलं माझं. मी ऍडमिट होती 2-3 दिवस दवाखान्यात. लय रक्त कमी झालं होतं माझं.
किती?
लय कमी झालं तर म्हणजे मला चाललं उभा राहण्याची, मी जेवायची व्हिडिओ पुढं मस्त मी जेवती होती, म्हणजे जेवती भावा बहिणीनं. पण काय झालं काय ना, माझं एका एकीच रक्त लय कमी झालं. तेव्हापासून मी जेवणाचं व्हिडिओ जरा कमी रेंजमध्येच म्हणजे सोडून दिलं टाकायचंच. लय माझी तब्येत बिघडली होती.
हाय माहीत.
आम्ही होतो का इथं?
मग कुठं गेलते?
नव्हतं तुम्ही.
आम्हाला तर माहित नाही.
हॉस्टेलला का काय होतं तुम्ही?
मी होते की.
ही होती शिवानी.
रगदी ग.
काय करते रगचा?
घेते अंगावर.
थांब, ये इकडं. चहा प्यायला या भावा बहिणीनं.
अयो.
बेताचं व्हिडिओ टाकायच्यात बरं का चणचणीत झणझणीत, पण बेत मी चणचणीत झणझणीत बनवाना. पुरी जसा बेत बनवते तसा मी खाती या. त्याच्यामुळं मग मी जरा रिलॅक्स मध्ये हाया.
थांबा जरा भावा बहिणीनो. असं बेताचं इडीव टाकते, असं टाकती की नुसती खातच बसती, असंच बेताचं हिडीव टाकती. हा, आता तुमच्या पूनम ताईचं जेवणाचं हिडीव बघितल्यावर भाऊ बहिणींना काय काय जेवण जातं.
काय? काढ.
हा नका, चहा पूर्वानीच केलता, जरा आराम केला, बरं वाटलं. आपल्या जीवाला तरी कोण आराम द्यायचं. आता स्वयंपाकात ना आराम आहे म्हणून भावा बहिणींना वाटतंय की ही माझ्यातच झोपूनच खाते का काय, पण माझ्या जीवाला माहिती होय.
मग काय?
स्वयंपाकात ना आराम आहे म्हणून काय बाकीच्या ह्यात ना आराम आहे का मला? नाही.
नाही.
असं आहे, जीवाला लय टेन्शन, लेकीनला माहिती आहे, सांगायची गरज नाही. ती कसं आहे, चार दोन दोन चार दोन टकोच्यांना काय माहिती नसतं, ते आपले हॉप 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 करत असते ती. त्याच्यामुळं त्यांना काय सारखं सारखं स्पष्टीकरण द्यावं असं वाटतं. होय.
पप्पाला कोण आणायला?
मेहंदीच मेहंदी आता एक रात्री मी ह्या पुरीच्या हातावर मेहंदी काढलेली एक व्हिडिओ टाकलाय गाण्याचा, तर त्याच्यावर कमेंट आली की ही मेहंदी अपूर्वानं काढली म्हणून. सांग बाया तूच आता.
नाही हो मामांना मावशांना, मी नाही काढली, मम्मीने काढली.
ती रात्री ह्या हातावली काढलेली.
ही मम्मीने काढली, मम्मीने.
आणि ही पण मम्मीनेच काढले.
ही आता मी काढली.
हा, ही
मागची दिसाना नाही इसाना.
अव मला खोटं बोलायची गरज नाही भावा बहिणींनो, ही तर साक्षीदार आहे ना बसल्याला, साक्षीदाराला माहित आहे मेहंद्या कोण काढतंय ते.
मम्मी.
होय.
मला माहित आहे ना, तूच त्याशिवाय कोणीच मेहंदी काढत नाही.
आणि आमच्या अख्ख्या वस्तीवर पण कुणाला येत नाही अशी मेहंदी, किती बी शिकलेल्या पुरी आहेत त्या तरी.
हा. हा.
हा, त्या माझ्याकडे येत्यात मेहंदी काढायला.
मम्मी.
तरी काढीत नाही, निघत नाही कोण.
शाळेतल्या 11वी 12वीच्या पुरी माझ्याकडे येतात मेहंदी काढायला आमच्या वस्तीवरच्या.
हम्म.
पिलीची मम्मी मेहंदी काढावं, पिलीची मम्मी काय कार्यक्रम असला तरी पिलीच्या मम्मीकडे येण्या घालण्यापासून येते त्या, साडी नेसण्यापासून बाया सुद्धा आहे ना. मी आणि मग मी सांगते काय, शिलाई मशीनचं काम करत होती ना त्यावेळेस मी नटत नव्हती, पण बायांना नटवायची. सगळ्या सक्रातीला नटून साड्या फिड्या नेसून माझ्यापासूनच जायच्या आणि मी सगळ्यात माग, म्हणजे मला स्वतःला मेकअप करायला टाइम भेटत नव्हता आणि त्याच्यामुळेच मका हो का मी अशी राहते.
हा.
नाही तर मला स्वतःला नटायला, दुसऱ्याला नटवता नटवता मला टाइमच उरला नाही नटायला. मग आता देवाच्या दयाने भरपूर टाइम काढलाय, पण आता एनर्जी संपली नटण्याची.
मी नटवत जाईन, जाऊ दे.
हा, तर आता अपूर्वा माझी नटवणार आहे मला बघा.
मेहंद्या कसं आहे भाऊ बहिणींनो, पहिल्यापासून मी काही ह्यानी
नाही काय तुला पहिल्यापासून छंदच आहे तिकडे.
छंद म्हणजे तो मी बाळगलेला छंद येतं. ज्यावेळेस मी एकटी पडायची ना त्यावेळेस मी कलांना जोपासायची. ज्यावेळेस आणि मी पहिल्यापासून एकटीच राहिलेली, लेकरं लहान लहान होती.
हम्म.
ज्यावेळेस मला माणसांची गरज होती त्यावेळेस मला माणसांची साथ नाही मिळाली आणि मी एकटीच राहायची. मी पहिल्यापासून एकटं जीवन जगली जास्त. आणि त्यावेळेस ही लेकरं कळीत पण नव्हती, न कळीत होती, बारका बारकाली. त्यावेळेस मी कला आणि छंद ह्यांना जोपासलंय भोलेनाथाच्या साथीनं. त्याच्यामुळे मी आज प्रत्येक कलात यशस्वी आहे. मी भवया कोराय सुद्धा तास लावलं नव्हतं ती आयब्रो करायला, ती सुद्धा मी एकटं बसून बसून ती ब्लाऊज डिझाईन हे सगळं सगळं म्हणजे असं बसून बसून घरी केस. आता ह्या लहान लहान पोरी होत्या तेव्हा ह्यांची केस घरी मीच कापायची.
पार्लर मध्ये एकदा गेलं की त्यांचं बघून डायरेक्ट मम्मी डोक्यातच घ्यायची. तेव्हापासून जे आमची केस कापायला लागली, आम्ही पार्लर मध्ये जातच नाही तर
आता केस आता सध्या पण मीच कापते त्यांची.
जातच नाही तर आम्ही पार्लर मध्ये केस कापायला.
माझ्या मम्मीने केस कापले बापकट.
हा, आता वाढवायच्यात म्हणे शिवण्या म्हणले, आता वाढवायच्या
पायापर्यंत वाढवायचे.
पायापर्यंत वाढवायच्यात. अशी झाडून काढलं पाहिजे घर, अशी वाढवायच्या.
मी पण लय वाढवणार आहे आता.
तिची तुझ्या पायाच्या खाली वाढव, म्हणजे पटांगण सहित झाडून निघालं पाहिजे.
सगळं केर कचरा गोळा झाला पाहिजे.
<laughs>
त्याच्यात पानाने गुंतलेले केस.
हा, पाण्या पुण्या.
मग ती कंगव्याने इचरून काढायची.
हा.
नाही बाबा, आपण केस कधीच मोकळे नाही सोडणार.
मी कमरपत्रच वाढवणार.
कमरपत्रच वाढव, एवढी एवढी कंबर आणि इतकी मोठी केस.
अगं त्यावर मी मोठी होईल की.
होय ना. आज जरा शिवण्याची तब्येतच बिघडली होती भावा बहिणीनं, घांगावल्यावानी. मोठी कुठे गेली?
बाहेर.
बडी अ बडी, इकडे ये बडी. बडी आमची आहे ना तिकडे जाऊन बसली भावा बहिणीनं. काय पाऊस बघते का काय कोणाच ठाव. पिलू पिया, पिया आहे नाव. मी म्हणजे पिया म्हणते, ती लहान होती तेव्हा पिलू म्हणायची, पण लय दिवस झालं मी पियाच म्हणते. पिया आणि पिल्लू दोन्ही नावं मी हे करते. पिया जास्त करून असतं माझं. पिया आली आली पिया. पियाने आता हो का ड्रेस कसं दिसतंय, नादखोळा आहे.
मोमिता प्रॉब्लेम.
<laughs> लय लाजाळू पिया. तिला म्हणलं लाजायचं नाही. नाही लाजायचं. बंद केलं लाजायचं. आजपासून बंद आहे हा? आता पियाचं चॅनल ओपन करायचं भाऊ बहिणीने एक. कोणत्या नावाने?
माझा एक.
पिल्लू.
पिल्लू नको.
मग?
पियाची रेसिपी, पियाचे डेली ब्लॉग असं काहीतरी करू ओपन.
बर.
हा, कसं आहे, स्वतःच्या शिक्षणाचं ही होईल. नाही पण ते बापाच्याच ह्याच्यावर टाक. मी तुझ्या बापाच्याच, तिच्या बापाचं चॅनल आहे ना, त्याच्यावरच नाव बदलून देते तिला ते तिच्या बापाचं चॅनल.
आमच्या तिघींचं नाव टाक.
तुमची लाडकी पिया.
आमच्या तिघींचं नाव टाक. आम्ही तिघी काढ.
नको बाई. नको.
ए, मम्मी, मला पण काढायची.
तिला पण काढायची, पण तिला नाचायचं व्हिडिओ काढायचे असं तिचं म्हणणं.
नाही.
मग?
व्हिडिओ पण.
एक दिवसचा व्हिडिओ बघितला होता का तिचा? हा, कशी दिसती, कशी दिसती मामानो मावशानो, मी लय नटली आता. हा, कशी दिसती, दिसती का नाही तुमची शिवण्या भारी?
टाकाय पाहिजे होता तो.
आयो.
पण काय
तिने एक मोबाईल मध्ये व्हिडिओ काढलेला, आम्हाला माहितीच नाही कुठं काढून गॅलरीत ठेवलेला. आणि हिने नुकतंच बघायला लागली तर त्याच्यात ते हिने, हा मामानो मावशानो, कशी दिसते, कसं कसं
ती पण डिलेट मारून टाकलेलं तिने.
कसं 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 कशी ऍक्शन कर ग.
नटून ही. मामांना मावशांना मी कशी दिसती, हो का, मी लिपस्टिक लावली, चांगली दिसते का मी? आ? आ?
आ आ आ आ दिसती का नाही भारी?
कशी कशी दिसती तुमची शिवन्या?
हा, कशी दिसती तुमची शिवन्या?
बघ इकडं.
आ, आ.
आ, आ, आ. लय हसले होते मी.
अशी शिवन्या पण व्हिडिओ बनवत. बरं जाऊन द्या, काय का असा ना, पण पियाला आहे ना, तुमच्या दाजीचं चॅनल आहे ना, तीच देणार आहे पियाला चालू करून, तिचं नाव हे करून. तर भावा बहिणीनं सपोर्ट करा तिला पण. होय, टाकशील ना व्हिडिओ? हा, तिला जसं जमल तसं टाकल. ती काय एवढी म्हणजे लाजाळू आहे जरा. भावा बहिणीनं घ्या समजून. कसं आहे जीवनात असतं ज्याच्या त्याच्या म्हणजे ही आवडी निवडी वेगळ्या असतात. तर तिला जसं जमल तसं डेली ब्लॉग. तिने स्टँड मोडल्यामुळे आज हाताचा कुंडका पडायची बारी झाली माझी. हाताचा कुंडका पडायची बारी झाली माझी.
आधीच त्याचं ते.
चला असू दे भावा बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.